बोल बोल.
नमस्कार, मी राजेंद्र खडके. Dr. Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती मी परत एकदा स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आपण आज परत एकदा सोशल मीडियावर आलो की पेशंटला त्यांच्या भावना त्यांच्या पेशंटपर्यंत आपल्यासारख्याच पोचवायच्या असतात आणि त्याच्यासाठीच एक आपण छोटीशी अशी एक त्यांच्याशी मनोगत व्यक्त करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म म्हणून आज सोशल मीडियावरती आलो.
हां,
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव ताईचं?
पूजा केशव राठोड.
पूजा केशव राठोड. ताई कुठून आली?
म्हणतात
मंठा तालुका. बरं, गाव कुठलं?
पिंपरखेडा.
पिंपरखेड्याहून आला. किती वर्षांनी प्राप्त झाली अपत्यांची?
आता 10वाचा.
10वा वर्षानंतर. कधी झाली डिलिव्हरी?
22 तारीख, सोमवारी 22.
22 तारखेला. 22 म्हणजे रामलल्लांची मूर्तीची प्राण प्रतिष्ठा झाली त्या दिवशीचा दिवस रामाने लवकर देऊन गेले, असंच ना?
हां, तेच तेच. हो. हां हां हां
<laughs> असंच झालं ना ते शेवटी, कारण 500 वर्षानंतर राम त्याच्या घरात आला है ना.
हां. ते रामलक्ष्मी आहे.
हे लवकुशांना म्हणे तू इकडे जा, याच्यापेक्षा काय भाग्य पाहिजे असतं, आहे की नाही?
भाग्याची गोष्ट.
आहे ना?
हां हां.
तुम्ही ताईचे वडील वाटतं, आपलं काय नाव?
तुकाराम देना पवार.
असं आहे का?
हां
आता 9 वर्षाचा तुमचा हा सगळा प्रवास आहे ना,
हां हां.
कुठं कुठं भेटी दिल्या बाळ होण्यासाठीच्या?
आम्ही इकडं मंठा फिरलो, जालना फिरलो, काहीच आम्हाला काही सगळ्यांनी कुठं कुठं पत्ता देत होते, तिकडं जात होतो.
बर.
तिकडं कोणी म्हणलं इकडं जा तिकडं जा, आम्ही रेग्युलर त्यांचे पत्ते पाळत होतो, तरी आम्हाला काही अनुभव येतच नव्हता त्यांचा,
यश मिळत
मुंबई
यश मिळालं.
यश मिळत नव्हतं.
बसला जाऊन.
यशापासून थोडंसं दूरच होतं.
मुंबई गेलो, पुणा गेलो, हां,
बर, मुंबईला पण गेले,
हां, तिथं पण नाही लागत.
तिथून वापस
मुंबई पुण्याला पण जाऊन आले,
हां.
खूप काही लांब लांब जे सांगितलं तिकडं जा, हे महाराज ते हे ते हे पण केलं आम्ही.
महाराज पण झाले.
हां, सगळीकडं फिरून आलो.
<laughs> शेवटी एक ती ही असते, आपण म्हणतो त्या अंधश्रद्धा पण लोकांना
हां, अचानक अनुभव कसं कुठून येणार, कोण येणार, कसं येणार, एक भेट झाली, समोरच्या माणसाने सांगितलं हे असं
ते सांग कोणी सांग कुठून लागला पत्ता?
आम्हाला पत्ता लागला
कैलास उघडे.
कैलास
कैलास काय नाव उघडे,
उघडे.
उघडे,
हा हा,
उघडे.
त्यांच्याकडून मग
ते आमचे मित्रच आहोत.
बर,
हां, तर मग आम्हाला तिथून सुरुवात केली आम्ही. तर इथं डॉक्टर साहेबाचे दर्शन घडले.
इथं आला. बर, कोण कोण होतं सुरुवातीला ताई बरोबर आपल्या हॉस्पिटलला जेव्हा ताई?
सुरुवातीला कैलास उघड्याला
कैलास उघडे आणि तो पहा.
कैलास उघडे आणि आम्ही होतो.
हा, बर,
हे पाहुणे पण होते. तर मग तिथून आम्हाला पहिल्यांदाच असं घडलं की आमचं काही अडचण आलीच नाही.
अडचण आली,
हां
हो
ट्रीटमेंट सुरू झाली,
हां
हो
लगेच
सरांची भेट झाली, सरांनी आत्मविश्वास दिला
हां.
हो.
है ना.
सरांची खूप लाख लाख शुक्रिया.
आम्हाला काही.
आणि तुमचा हा प्रवास
हा.
सुरू झाला.
ट्रीटमेंट घ्यायची पहिलीच वेळ,
पहिली
पहिलीच.
हो, पहिले.
काहीच त्याच्यात प्रॉब्लेम नाही आला, काही अडचण नाही आली, काही अडथळे आले नाही.
काही अडचण नाही. आता कसं असतं, इतक्या वर्षानंतर हा योग आला
हो.
हा.
ट्रीटमेंटला, पहिल्या याच्यात गुण येणं खरं म्हणजे खूप मोठं एक
हो.
हा.
अचिव्हमेंट आहे, भाग्याची गोष्ट
भाग्याची गोष्ट.
बाकी.
आहे.
हा.
आणि याला तसा तुमचा सपोर्ट आहे, या ताईचा सपोर्ट आहे, यांचा आहे, यांचा आहे, पण सगळ्यात कौतुक या ताईचं.
हो, हो.
या.
हो.
हा.
कारण आज 9 वर्षानंतर एवढ्या ट्रीटमेंट घेतल्या आणि परत या ट्रीटमेंटला समोर जाण्यासाठी जे काही धीर आणि धैर्य तिला लागतं, आपण द्यायचा प्रयत्न करतो, पण तिचं सगळ्यात मोठं कौतुक आहे.
त्यांचं दैव मोठं असं समजायचं.
आणि आज ज्याच्यावरतीच बळावरती त्या पुढे गेल्या, आशीर्वाद मिळाला, प्रसाद मिळाला.
हा.
सगळ्या हॉस्पिटलची लोकांचा स्वभाव कसा आहे आमच्या,
खूप चांगलं.
चांगलं आहे, खूप चांगलं आहे.
एकदम भारी.
व्यवस्थित आहेत का सगळे,
हा,
हा,
व्यवस्थित आहे, व्यवस्थित.
सगळे.
समजून सांग.
असं कुठंच नाही नाही नाही.
का उगाच म्हणायचं म्हणून म्हणताय?
नाही नाही.
नाही, उगत नाही.
सगळे छान आहेत.
हा.
सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत, सगळ्या गोष्टी चांगल्या
आता एवढी मोठी ट्रीटमेंट म्हटल्यानंतर साहजिक पहिल्यांदाच केली, याच्या अगोदर कुठे केली होती का?
हा. नाही.
नाही नाही, ट्रीटमेंट म्हणजे अशी दवाखाना वगैरे
पहिल्यांदाच. कारण लोक कसं म्हणतात, ही ट्रीटमेंट करायची मोठी म्हटलं तर त्यांना थोडंसं जास्ती असते.
जास्त.
कशाची असते ती?
हो, काय आहे, कसं आहे असं.
पैसा होतो बाबा,
हा.
आहेत.
हा.
चार्जेस काय होणार आहे, कसं होणार आहे.
हा.
तर आपल्याकडे तुम्हाला काय अनुभव वाटतो या चार्जेस विषयीचा?
नाही, ताईबरोबर जे संगती द्यायला केलं तर ट्रीटमेंट त्याचं तरी अडचणी आल्या, पण यांचं म्हणजे असं पहिल्यांदाच कुठंच अडचण नाही आली आपल्याला.
हो ना, आता चार्जेस जेव्हा आम्ही सांगितले होते त्याच्यामध्ये काही अडचणी वगैरे
हा. हा. नाही नाही, काहीच नाही.
काय नाही.
दुसरीकडे एवढा पैसा घातला, मग इथं घालून पाय आणण्यासाठी काय प्रॉब्लेमच नाही ना आम्हाला, त्याच्यामुळे.
असं पैशाचा लोट दिला आमच्याकडे कोणी?
नाही, नाही.
नाही नाही, आजपासून नाही, अजून बाकी आहेत आमच्याकडे थोडे.
अजून बाकी आहे.
<laughs> शेवटी कसं आहे ना, तुमचा आनंद देणं
हा.
हा आमच्या हॉस्पिटलचा मुख्य उद्देश.
हो.
सरांचा उद्देश तोच आहे. सरांचा उद्देश कधीही पैसा कमवणे हा नाही.
नाही नाही, लय
आज गरीबातले जसं तुम्हाला माहिती की सुरुवातीला ती बायपास सर्जरीला फार मोठे पैसे लागायचे, नंतर गव्हर्नमेंटनी ती फ्री केली, पण गव्हर्नमेंटनी केली, पण याला अजून काही तसं नाही.
सरांचं म्हणजे लय घरी दिवा लावायला, ते काय साधं काम नाही.
आता सगळ्यांचे आशीर्वाद असतात, देवांचे कुठेतरी सरांनाही आशीर्वाद आहेतच,
हा. हा. हा.
हो.
वा वा.
म्हणून सरांचे आत्मपण सरांनी शेवटी जे ट्रेनिंग घेतलंय, जे त्यांच्याकडे त्यांनी शिक्षण घेतलंय, त्याला एक आशीर्वाद पण लागतो. सरांची ती मेहनत आहे आणि तुम्ही सगळेजण मिळून त्याला
हा.
आशीर्वाद द्यायचा तुम्ही.
पुढे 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 घेऊन जाणारे आहेत.
चला बाबा, असंच चांगलं व्हावं.
<laughs> असंच सगळ्यांचं भलं व्हावं अशी आपण इच्छा व्यक्त करतो.
हा.
आणि तुम्हाला जसा अनुभव आला तसा तुम्ही अजून लोकांना सांगून त्यांना पुढे आणत जाणार.
हो.
दोन्ही बाळांना नीट शिकवा आता, आहे ना, मोठे करा चांगले, त्यांना आठवण करून द्या की त्यांचा जन्म झाला तेव्हा काय आपल्या भारतात घडलं होतं ते, है ना.
हो. मला आमचे मोठे आता होणार.
आईंचं काय म्हणणं आहे?
काहीच नाही.
चांगलं.
हा,
सगळं चांगलं आहे, आनंद आहे.
आनंदी आहोत आम्ही आज.
आई आई म्हणून
आनंद आहे.
हो.
आई बाळाला पाहूनच खुश झाली.
<laughs> ही खुशीच महत्वाची आहे, हा आनंद सगळ्यात महत्वाचा आहे.
हा.
आणि आता आपण काय करू, बाळांना नीट शिकवण्यासाठी आम्ही आमच्या हॉस्पिटलतर्फे, Dr.
हा.
Yogesh Shinde सरांतर्फे तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
हा.
हा, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.